आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. सांगोला तालुक्यातील सहा प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी नवीन सहा रुग्णवाहिका मिळाल्या. गरोदर महिला, अपघातग्रस्त, सर्वसामान्य रुग्णांना तातडीनं उपचारासाठी मदत मिळणार. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मागणीला यश. सांगोला तालुक्यातील सहा प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी नव्यानं मिळालेल्या सहा रुग्णवाहिकेचं पूजन शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते पुष्पहार घालून श्रीफळ फोडून केले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण ढाळे, संजय मेटकरी, आरोग्य सहाय्यक जिलानी काजी, आरोग्य कर्मचारी तसेच रुग्णवाहिकेचे सर्व चालक उपस्थित होते. सांगोला तालुक्यातील सहा प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिकेंना 10 वर्ष पूर्ण झाल्यामुळे शासनाच्या नियमाप्रमाणे त्या आरोग्य विभागाकडे जमा होणार आहे. सांगोला तालुक्याचं क्षेत्रफळ मोठं असल्यानं गावे, वाड्या, वस्त्या चोह बाजूंनी विखुरलेली आहेत. त्यामुळे त्या गावातील रुग्णांना वेळेत रुग्णसेवा मिळावी, वैद्यकीय उपचार मिळण्यास विलंब लागू नये या दृष्टीनं नव्यानं सर्व सोयी सुविधा अशा रुग्णवाहिका मिळाव्यात म्हणून आमदार शहाजीबापू पाटील यांनी 1.5 वर्षापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याकडे लेखी पत्राद्वारे मागणी केली होती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेची पूर्वी शासन स्तरावरून नवीन सहा रुग्णवाहिका उपलब्ध झाल्या होत्या, परंतु आचारसंहितेमुळे त्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ताब्यात दिल्या नव्हत्या. काल शनिवारी सांगोला पंचायत समितीच्या आवारात आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते नवीन रुग्णवाहिकेचं पूजन करून त्या त्या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे सुपूर्त केलं. प्राथमिक आरोग्य केंद्रांना नव्याने रुग्णवाहिका उपलब्ध झाल्यामुळे वैद्यकीय अधिकारीसह ग्रामस्थांमधून आनंद व्यक्त होतोय.